लोकांच्या घरी आहे, लोकांच्या शेतकऱ्यांच्या घरी आहे आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल आहे. या संदर्भात एक गोष्ट नमूद केली पाहिजे की जी खरेदी होते त्याचेही 100% पैसे केंद्र सरकार या ठिकाणी देतं, परंतु राज्याला ती खरेदी करावी लागते कारण केंद्राजवळ तेवढी मोठी यंत्रणा नसते. पण आता कापूस खरेदीमध्ये सीसीआयच्या भरोशावर केवळ बसलेत, सीसीआयजवळ एवढी यंत्रणाच नाहीये. नेहमी जी खरेदी आपण करतो ती खरेदी जिनिंग प्रेसिंगच्या माध्यमातून, ती खरेदी राज्य पणन महासंघाच्या माध्यमातून, कापूस पणन महासंघाच्या माध्यमातून, ही कुठेही खरेदी होताना दिसत नाहीये. ही खरेदी केल्यानंतर याचे 100% पैसे केंद्र सरकारच्या वतीने आपल्याला मिळतात आणि आतापर्यंत जी खरेदी केली त्याचा पैसा देखील केंद्र सरकारने दिला आहे. एवढंच नव्हे तर मका असेल, चणा असेल, तूर असेल, याच्या खरेदी करता वाढीव इष्टांक देखील आपल्याला केंद्र सरकारने दिला असताना कुठल्याही प्रकारे त्याची खरेदी होत नाही. आणि त्याचसोबत पुढच्या काळाकरता, भविष्याकरता देखील आता जो खरीपाचा हंगाम येणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं जी कारवाई केली पाहिजे ती कुठेही होताना दिसत नाही. आणि एकीकडे शेतकरी अडचणीत आहे, दुसरीकडे शेतमजूर अडचणीत आहे आणि विशेषतः 12 बलुतेदारीमध्ये काम करणारा आमचा जो सामान्य माणूस आहे, आमचा नाभिक समाजाचा व्यक्ती असेल, आमचा सुतार समाजाचा व्यक्ती असेल, वेगवेगळ्या प्रकारची कामं करणारा हा जो व्यक्ती आहे, यांना देखील कुठल्याही प्रकारची मदत राज्य सरकारने केलेली नाही. आपल्याला माहिती आहे ती कर्नाटकने केली आहे, ती गुजरातमध्ये तर 1 लाखापर्यंत लोन देण्याचा निर्णय त्यांनी केलेला आहे. वेगवेगळ्या राज्यांनी मदत केली असताना या 12 बलुतेदारीमध्ये काम करणारा जो सामान्य माणूस आहे, छोटा छोटा व्यापार करणारा जो माणूस आहे, याच्याकरता कुठलंही पॅकेज हे राज्य सरकारने तयार केलेलं नाही. त्यासोबत असंघटित कामगार मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण विचार केला तर मुंबई, पुण्यासारख्या महानगरांमध्ये आमचे जे ऑटो चालक आहेत त्यांच्यावर उपासमारीची पाळी आहे, आमचे जे टॅक्सी चालक आहे त्यांच्यावर उपासमारीची पाळी आहे. यांच्या संदर्भात राज्य सरकारने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही मागणी केली आहे की एकीकडे कोरोनाग्रस्त रुग्णांची उपचार हे मोफत झाले पाहिजेत, प्रायव्हेट हॉस्पिटल देखील मोठ्या प्रमाणात ॲक्वायर करून त्यांचेही रेट फिक्स करून त्या ठिकाणी कंपल्सरी बेड मॉनिटरिंग करून सगळ्या रुग्णांना मोफत त्या ठिकाणी उपचार हे दिले पाहिजे, कोरोनाच्या रुग्णांना मोफत उपचार दिले पाहिजेत. दुसरी आमची मागणी या ठिकाणी आहे की शेतकरी, शेतमजूर, 12 बलुतेदार, त्याचप्रमाणे असंघटित कामगार, टॅक्सीवाले, रिक्षावाले, फुटपाथ दुकानदार, अशा सगळ्या जे लोक गरीब आहेत अशा सगळ्यांना राज्य सरकारने, केंद्राने पॅकेज दिलं, आता राज्य सरकारने देखील पॅकेज दिलं पाहिजे आणि 50,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे राज्य सरकारने त्यांना द्यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की राज्य सरकारला आता केंद्र सरकारने जीडीपीच्या 5% कर्ज घेण्याची मुभा दिलेली आहे.
एकूण जीडीपीच्या 5% म्हणजे देशभरामध्ये 10.5 लाख कोटी होतात आणि त्यात महाराष्ट्राचा हिस्सा हा जवळजवळ आपण जर 15% आपला जीडीपी देशाचा समजला तर 1,60,000 कोटीच्या जवळपास हा हिस्सा महाराष्ट्राचा होतो. म्हणजे 1,60,000 कोटी रुपये हे केंद्र सरकारच्या गॅरंटीवर आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतात. आणि नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी जीएसटी हा आता केंद्र सरकारमध्ये विचार चाललाय की एक वर्ष त्याची मुदत अजून वाढवून द्यायची, त्यामुळे तो पैसा परत करण्याची देखील केंद्र सरकारच्या वतीनं एक प्रकारे गॅरंटीज घेतली जाते आहे. कारण जीएसटीच्या रूपानं ज्यावेळेस एक वर्ष वाढवून आपल्याला परतावा मिळेल त्यावेळी यातला पैसा आपल्याला परत करता येईल. आणि म्हणून ही सगळी सोय असताना मात्र केवळ केंद्र सरकारकडे बोट दाखवायचं आणि आपल्याकडनं कुठली कारवाई करायची नाही. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, देशातले छोटे छोटे जे राज्य आहेत, ज्या राज्यांची क्षमता नाही, ओरिसासारखं राज्य ज्या राज्याची क्षमता कमी आहे, अशा राज्याने देखील सगळ्या लोकांना मोफत राशन दिलं, असंघटित कामगारांना मदत केली, मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलं. मग महाराष्ट्रासारखं सक्षम राज्य हे काय या ठिकाणी करत नाही? पण महाराष्ट्रात ठरलंय आपण काही करायचं नाही, केवळ केंद्राकडे बोट दाखवायचं, केवळ रडत राहायचं. ही रडण्याची वेळ नाही आहे, ही लढण्याची वेळ आहे आणि तीही सामान्याची वेदना दूर करण्याकरता लढण्याची वेळ आहे. परंतु आभासी जगात जगणारं सरकार यामध्ये कुठलंही काम करत नाही आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही आज सरकारला जागवण्याकरता महाराष्ट्र बचाव हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. आज समूचे महाराष्ट्र में महाराष्ट्र बचाओ आंदोलन हमने शुरू किया है. महाराष्ट्र में कोरोना का महाभयंकर प्रकोप दिखाई पड़ता है. देश के 30% जो मरीज है वो महाराष्ट्र में है. देश में जितनी मौतें हुई उसमें 40% मौतें महाराष्ट्र में हुई है और ये प्रकोप लगातार बढ़ रहा है. मुंबई जैसी जगह पर इतने बड़े पैमाने पर आज इन्फेक्शन हो रहा है कि जिसको कंट्रोल करने में सरकार पूरी तरीके से अक्षम है. आज हम देखते हैं मरीजों को एम्बुलेंस नहीं मिलती, रास्तों पर 8-8 घंटे बैठकर मरीज मर जाते हैं, लेकिन उनके लिए एम्बुलेंस नहीं आती. क्वारंटीन सेंटर्स में खाना नहीं मिलता, मरीजों को एडमिट करने के लिए बेड्स नहीं मिलते, सरकारी अस्पताल में बेड्स नहीं दिए जाते और प्राइवेट अस्पताल में 30,000, 60,000, 1 लाख, 2 लाख ऐसा उनके ऊपर पर डे का चार्ज किया जाता है और जो सामान्य गरीब है वो प्राइवेट हॉस्पिटल जा नहीं पाता. सरकार ने प्राइवेट हॉस्पिटल को एक्वायर करने की घोषणा करके भी कोई एक्विजिशन नहीं किया. लूट चल रही है, जो पेशेंट्स है उनको लूटा जा रहा है, उनके घर वालों को लूटा जा रहा है और सरकार इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं कर रही. इसके साथ साथ हमारी मांग ये है कि जो कोरोना के पेशेंट्स हैं उनको मुफ्त में इलाज दिया जाना चाहिए, उनको एडमिट करने की सख्ती सारे हॉस्पिटल्स में होनी चाहिए. प्राइवेट हॉस्पिटल्स के भी कम से कम 80% बेड, और प्राइवेट हॉस्पिटल यानी केवल 2-4 नाम के लिए नहीं, तो जितने प्राइवेट हॉस्पिटल्स हैं ऐसे सारे प्राइवेट हॉस्पिटल्स के बेड्स जो है कम से कम जहां कोरोना पेशेंट एडमिट हो सकते हैं उसमें से 80% बेड्स ये सरकार के रेट से उनको सरकार की मॉनिटरिंग में उसको एक्वायर किया जाना चाहिए, ताकि कोरोना के पेशेंट्स को बड़े पैमाने पर राहत मिले. हमारे दूसरी मांग ये है कि आज महाराष्ट्र में किसान अड़चन में उसकी फसल की खरीद सरकार कर नहीं रही है. केंद्र सरकार पैसे देने के बावजूद राज्य सरकार की ओर से खरीद इफेक्टिवली नहीं की जाती. खरीद का.